जय गिरनारी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये थेट गिरनारमधून. तर आज आहे 12 तारीख आणि आज आहे कार्तिकी एकादशी. तर तुम्हाला कार्तिकी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललो आहोत परिक्रमेला, गिरनार परिक्रमा, जी आहे 38 ते 40 किलोमीटरची. तर आता वाजलेत बरोबर सकाळचे 8 आणि आम्ही आहोत आता आमच्या आश्रममध्ये, म्हणजेच गिरनारमध्ये प्रेरणाधाम आश्रम म्हणून आहे, तिथे आम्ही दरवर्षी राहतो. तर आता इथून आम्ही आमच्या परिक्रमेला सुरुवात करणार आहे. काल आम्ही दत्तशिखर चढलो, म्हणजे रोपवेने गेलो, रोपवेने आलो, पण एवढी गर्दी होती ना, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. ह्याच्या पुढचा व्हिडिओ किंवा ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ मी टाकीन. दत्तशिखर, दत्तगुरु महाराजांच्या पादुकांचं दर्शन आम्ही घेतलं, तो व्हिडिओ मी टाकीन, तो पण बघा किती गर्दी होती ते. ॲक्च्युली रोपवेने आम्ही गेलेलो, रोपवेने आम्हाला रोपवेपासून दत्त पादुकांपर्यंत फक्त असं तुम्ही चालत जाल ना तर हार्डली 1 ते सव्वा तास लागतो. आम्हाला तिथे जायला 3 ते 4 तास लागले, एवढी गर्दी होती, स्टार्ट टू एंड लाईन होती. ठीक आहे, असू दे, दत्तगुरु महाराजांच्या कृपेने दर्शन खूप छान झालं. आणि आज आम्ही परिक्रमा करणार आहोत, ती आहे 38 ते 40 किलोमीटरची गिरनार परिक्रमा. तर आता वाजलेत 8. आता इथे पाठीमागे बघताय, आता हा आमच्यासोबत असतील, मी तुम्हाला यांची ओळख करून देतो कोण कोण आहेत ते. आणि आता इथे आम्ही सगळे आता नाश्ता करून, चहा नाश्ता करून आम्ही परिक्रमेला सुरुवात करणार आहे. चला तर मग तुम्ही पण आमच्याबरोबर गिरनार परिक्रमा अनुभवा. 38 ते 40 किलोमीटरचा हा प्रवास आमचा कसा होतो, 3 डोंगर आम्ही चढून कसे उतरतो, परत आपल्याला परिक्रमेत काय काय अनुभव येतात, काय काय बघायला मिळते, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. जय गिरनारी. तर आता माझ्यासोबत कोण कोण आहेत मी तुम्हाला ओळख. माझ्यासोबत आता प्रवीण आहे, परत इथे हे आमचे गिरगावातील सुप्रसिद्ध मूर्तिकार वेदक काका, परत इथे मानेसाहेब, इथे महाडिक काका, मनोज, तुझं नाव विसरलो मी, अनुज, साक्षी आणि हा वेदांग. आता आम्ही एवढे जण आता परिक्रमेला आम्ही निघतोय. आता नाश्ता येतो, नाश्त्याची सोय चालली आहे. आणि हे आमचं प्रेरणाधाम आश्रम, आपल्या आश्रममधून हे दत्त शिखर दिसतं. जय गिरनारी. चला आता गिरनार परिक्रमेला आम्ही आता निघत आहोत. आता मी इथूनच जाणार आहे, आमच्या आश्रममधूनच रस्ता आहे पाठीमागून जायला. आता आम्ही समजा सकाळी 8:30ला तरी निघालो तरी रात्री आम्हाला यायला 9-10 तरी वाजतीलच, पण बघू किती वाजतात ते आपल्याला. आणि रात्री अंधार होणार म्हटलं टॉर्च वगैरे सोबत घ्यावी लागेल. बाकी पाण्याची बॉटल वगैरे आतमध्ये काही घेऊन जाऊन देत नाही, यावर्षी खूप कडक आहे. तर आता बघूया आपण कसं काय काय आपली परिक्रमा होते ते. आता निघूया डायरेक्ट, आपण भेटू कमानीच्या इथे. आणि खूप गर्दी आहे म्हणतात यावर्षी, तर बघूया. तर आता आम्ही परिक्रमेला निघत होतो, तर इथे आपल्या परिवारातील सदस्य भेटलेत. काय नाव तुमचं?
कुठून आले तुम्ही? लातूर. व्हिडिओ बघितला माझा, बरोबर आहे. माहिती वगैरे हा माहिती भेटली ना तुम्हाला, कसं त्याप्रमाणेच बंद केलं सगळं. ठीक आहे, आता काय तुम्ही परिक्रमेला चाललेत? चालेल चालेल, ठीक आहे, भेटू आपण. ओके. तर इथे आपला गिरगावातला पण मित्र भेटलाय, स्वानंद. तुझी स्वानंद देसाई, तुझी काय पहिली परिक्रमा आहे की तिसरी आहे ना? दर कंटिन्यू. ठीक आहे, ठीक आहे, चालेल, भेटू आपण. ओके. गिरनार परिक्रमेला गर्दी बघू शकता. आता आम्ही ज्या सुरुवात केली आहे, अजून ती मेन गिरनारची कमान अजून आली नाही, ती पुढे आहे. तिथून खरी गिरनार परिक्रमेला सुरुवात होते.
જય સેવાલાલ, પ્રભુ સેવા, જય દાન મહાદાન.
हे बघा गर्दी बघू शकता
મિત્રો, વડીલો, માઈકો, ભાઈઓ, બહેનો, 2-5-10 રૂપિયા બલિદાન કરતા જાઓ.
मंडळी.
ચાની ડીશ લઈ એક બાજુ જતા રહેજો, જેથી કરી બીજાને અડચણરૂપ ન થાય.
हे बघा गिरनार परिक्रमेची कमान आलेली आहे.
કોઈના કપડા ઉપર ચા ઢોળાય નહીં, તેની ખાસ કાળજી રાખજો.
इथून खरी गिरनार परिक्रमेला सुरुवात होते आणि आता गर्दी बघू शकता, स्टार्टिंगला तेवढी गर्दी आहे.
ચાની પ્રસાદી લેતા જાઓ મારા વાલા, ચાની પ્રસાદી લેતા જાઓ.
तर आणि आता आम्ही आमच्या डायरेक्ट आता आम्ही ज्या प्रेरणाधाम आश्रममध्ये राहतो ना, तिथून आम्ही डायरेक्ट परिक्रमेच्या रस्त्यावर आलो आहे. आणि जर का तुम्हाला परत परिक्रमेचा रस्ता बघायचा असेल तर तुम्ही माझी लास्ट इयरची व्हिडिओ बघू शकता की इथे परिक्रमेला कुठून यायचं, कसं यायचं, मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता इथून डायरेक्ट आम्ही आमच्या आश्रममधून आलो आहे ना, म्हणून मी तो रस्ता काही दाखवता आला नाही मला. आमच्या आश्रममधून आम्हाला डायरेक्ट परिक्रमेचा रस्ता यायला होता, म्हणून आम्ही मेन रोडवरून आलो नाही. तर तुम्हाला मेन रोडवरून यायचं असेल, कसं यायचं असेल तर तो माझा व्हिडिओ तुम्ही गेल्या वर्षीचा व्हिडिओ परिक्रमेचा पाहू शकता. चला तर मग आता आपण परिक्रमेला सुरुवात करत आहोत. आपण आता पाहिलं प्रवेशद्वाराला आपण नमस्कार केला, दत्तगुरू महाराजांना प्रार्थना केली की आमची परिक्रमा एकदम सुखरूप होऊ द्या तुमच्या आशीर्वादाने. चला, जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी,
आता कॅमेऱ्याच्या मागे प्रवीण आहे.
जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी. आणि यावर्षी परिक्रमेमध्ये आहे ना जागा भरपूर केली आहे चालायला. तर तुम्ही लास्ट इयरचा माझा परिक्रमेचा व्हिडिओ पाहाल ना, तर इथे छोटीशी जागा होती. तर यावर्षी इकडचं सगळं काय असेल ते जंगल वगैरे होतं ना, झाडं वगैरे छोटी छोटी, ती सगळी तोडून रस्ता प्लेन केलेला आहे, म्हणजे जागा वाढवली आहे ही. आता पुढे बघूया आपण कसं काय काय आपल्याला बघायला मिळतं ते. चला, जय गिरनारी. तर हे बघा इथे आता ही फॉरेस्ट डिपार्टमेंटची चौकी लागते, इथून आपल्या जंगल ट्रेकला सुरुवात होते. हे बघा इथे सगळी चेकिंग वगैरे असते. इथून आता फॉरेस्ट सुरू होतं, फॉरेस्टमधून परिक्रमा इथून सुरुवात होते आपली. चला, इथे सगळं प्लॅस्टिक वगैरे चेक होतं, तर इथे प्लास्टिक अलाउड नाही आहे यावर्षी. इथे पाण्याच्या बाटल्या वगैरे सगळं बॅन आहे. आणि आतमध्ये त्या प्लास्टिकच्या बाटल्या मिळतात ते जास्त मतलब कडकवाले असतात ना फायबरमध्ये, त्याप्रमाणे असतात.
कुठलेही प्लास्टिकची खाण्याची वस्तू, पॅकेट, बिस्किट
आणि ॲक्च्युली इथे प्लॅस्टिक यावर्षी सगळं टोटल बंद केलं आहे. आणि आता पाठीमागे गेटवर तुम्ही मी दाखवता आलं नाही मला की खूप चेकिंग भरपूर चालू आहे. प्रत्येकाची बॅग वगैरे चेक करतायत ते. इवन आपण बिस्किटाच्या पाकिट, बिस्किटं पाकिट असतात ना, त्याचे पण आपल्याला त्यातले बिस्किट काढून घेतात आणि प्लॅस्टिक तिथे गेटवरच टाकून देतात. आणि पाण्याच्या बाटल्या तर काय न्यायला देतच नाहीत. म्हणजे प्लॅस्टिक टोटली बंद आहे. फुल चेकिंग चालू आहे यावर्षी. म्हणजे स्ट्रिक्ट केलं तर ॲक्च्युली बरं आहे ना, तर पुढे जंगलामध्ये खूप कचरा होतो, प्लॅस्टिक वगैरे यांना भरपूर काढावं लागत असेल, म्हणून यावर्षी एवढं स्ट्रिक्ट केलं आहे. अजिबात म्हणजे काहीच प्लॅस्टिक घेऊन जाऊन देत नाही आहेत, है ना प्रवीण?
हो नक्कीच, तिकडे प्लॅस्टिकचा बँड आहे. इवन तुम्ही तंबाखू जन्य पदार्थ सुद्धा घेऊन जाऊ शकत नाही, अलाउड नाही आहे.
तंबाखू वगैरे पण नाही घेऊन जाऊन देत. सगळं बॅग वगैरे चेक करतायत, सिगरेट तंबाखू वगैरे काय असेल ना तर गेटवर तिथे काढून घेतात. ठीक आहे, आता इथून आपलं फॉरेस्ट ट्रेकला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण बरोबर 8:15 वाजता आपण आपला ट्रेक सुरुवात केलेली परिक्रमेला. तर आता किती वाजता आपला परिक्रमा संपते ते तुम्हाला रात्री या व्हिडिओमध्ये समजेल. तर व्हिडिओ बघत राहा, परिक्रमेचा आनंद घेत राहा. जय गिरनारी.
जय गिरनारी.
आणि आता आपण जस्ट त्या फॉरेस्ट चौकीच्या इथून आतमध्ये एंट्री केली ना, म्हणजे जिथून आपला जंगल ट्रेक सुरू होतो, तर इथे स्टार्टिंगलाच आपल्याला अशी ही स्टार्टिंगला चढाई लागते. 10-15 मिनटं नाही झाली ना लगेच आपल्याला ही पहिली एवढीच चढाई लागते. एवढं चढण आहे, भारी आहे ना हे, इथेच आपला दम भरतो. म्हणून स्टार्टिंगला तुम्ही याल ना तर ही चढाई एकदम स्लो स्लो, एकदम हळूहळू चढा, घाई करायची नाही. या टप्प्यामध्ये थोडा दम लागतो, पुढे काय एवढं काय वाटत नाही. हा जर टप्पा तुम्ही काढलात ना तर पुढची परिक्रमा एकदम आरामात होते, हळूहळू हळूहळू. तर पुढे मी दाखवीनच तुम्हाला, पण हा चढण बघा ही. हो, हे बघा चढाई अजून चालूच आहे. एवढी चढाई आहे ही, स्टार्टिंगलाच आहे ना, तिथेच अर्धा आपला दम तुटतो. पाठीमागे दाखवतो तुम्हाला. हो चला, काय गिरनारी. चढाईमध्ये जास्त बोलता पण येत नाही, त्यांना दम लागतो. पण आता ही चढाई चढून घेऊ, अर्धा तास तरी लागतो ही चढाई पार करायला. जय गिरनारी. जय गिरनारी.
जय गिरनारी.
तर इथून थोडं उतरण लागलंय, चढाई आपली संपलेली आहे स्टार्टिंगची. रस्ता बघा, आजूबाजूने सगळी झाडी आणि मध्येच आपला रस्ता परिक्रमेचा. इतकं भारी वाटतं ना. जर कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर नक्की एकदा तरी परिक्रमेला या, परिक्रमेचा अनुभव घ्या आणि परिक्रमेचा आनंद घ्या. आणि आता हेच जे उतरण लागतं ना ते एकदम जोरदार असं, म्हणजे एकदम उतरण आहे. इथे पाय घसरण्याचे संभव असतात, म्हणून सगळे ना स्लो स्लो चालतात. हे बघा, इथून जास्तच उतार आहे. आणि कसं रस्त्यावर बघितलं तर तुम्ही अशी इथे माती पडलेली आहे, म्हणून इथे सगळं आता व्यवस्थित सांभाळून उतरत आहेत. आता आपण पण हळूहळू सांभाळून उतरून हा पॅच पूर्ण करूया. जय गिरनारी, जय गिरनारी. त्या बघा, या आजी बघा किती वर्षाचे आहेत, परिक्रमेला आलेत ना. चलो, हे बघा, आता इथे नारळ पाणी थोडं पिऊन घेऊया जरा. जय गिरनारी. थोडं एनर्जी एनर्जी नारळ पाणी घेऊया ना.
स्वामी समर्थ महाराज.
जय. कसं आहे नारळ पाणी?
एकदम सुंदर आहे, थंडगार आहे.
माने साहेब, ओके. किती रुपये?
थकवा जातोय, 50 रुपये बोललाय.
50 रुपये.
कसं पाण्याची चव कशी आहे इकडच्या नारळ पाण्याची?
डिफरंटच आहे. नाही नाही, खरंच छान आहे, मस्त आहे, गोड आहे, पण गोडीला ॲक्च्युली गोडला कमी आहे, पण आपल्याला एनर्जी ड्रिंक, एनर्जी ड्रिंक.
हा, पोटॅशियम जास्त आहे.
हा, या प्यायला या.
आवडली काय नारळ?
हा एवढा थकवा आलेला होता, पण थकवा या नारळ पाण्याने पूर्ण थकवा घालवलेला आहे.
अरे वा, छान.
हे बघा, इथे आता या रस्त्यात ब्रिज आहे छोटासा आणि तिथून खालून नदी वाहते ना, तर नदीचं पाणी आहे ना या पुलावरून जातं.
मस्त मजा आली.
म्हणून आता काय काय लोक पायात शूज बीज घातलेले असतात ना, म्हणून ते असे इकडून जाऊन तिकडून बाहेर पडणार आहेत. तर आपण पण आता शूज घातलेत, तर आता काय करायचं, आतून प्रवीण काय करायचं, आतून जाऊया. पाणी आहे तिथे, शूज भिजतील ना. ते बघ त्या माणसाने हातात, त्या पाणी हात शूज हातात घेतल्या बघा त्या माणसाने. मग आपण इथून आतूनच जाऊया, इथून आतून जाऊन बघूया रस्ता आहे का. ॲक्च्युली सगळे चाललेत म्हणून आपण चाललोय. आता आतमध्ये इथून रस्ता आहे की नाही माहिती नाही, बघूया चला. आणि हा जो ब्रिज आहे ना, हा बघा, हा छोटासा लागतो ना हा रस्ता, या रस्त्यावर आहे ना वाघ सिंह वगैरे आहे ना इतर वेळीस म्हणजे जेव्हा परिक्रमा असते ना इथे बसलेले असतात, पाणी वगैरे पित असतात. तो व्हिडिओ असेल ना तर मी इथे साईडला दाखवीन तुम्हाला. तो व्हिडिओ मला सापडत नाही आहे, फोटो जरी आला ना मी तरी साईडला दाखवीन, है ना मनोज? चल, हे बघा, आपण आता शूज घातलेत म्हणून आपण इकडून चालतोय. तर माने साहेबांनी इथे सगळ्यांना सुकामेवा दिलाय, याची गरज आहे, पौष्टिक आहार आहे, प्रोटीनची गरज आहे परिक्रमेला चालताना.
पौष्टिक आहार आहे, ताकद येणार पटकन.
माने साहेब धन्यवाद. आणि ही आपली अशी परिक्रमा चालू आहे. आतापर्यंत आपलं बहुतेक 12 ते 15 किलोमीटर आपलं चालून झालेलं आहे.
इथे पण एक मोठी नदी लागली आहे. तर आता आम्ही पण आता इथे सगळे आंघोळ वगैरे करतात. आम्ही पण शूज हातात घेतलेत. हे बघा, गर्दी बघू शकता तुम्ही. हे बघा, हे असे फ्रीमध्ये महाप्रसाद असतो. इथे तुम्ही जेवण वगैरे सगळी व्यवस्था केलेली असते. इथे ही अशी मध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटची चौकी लागते. आपली परिक्रमा सुरळीत सुरू आहे दत्त महाराजांच्या कृपेने. आणि इथे मध्ये असे हे प्रसाद म्हणून इथे चहा वाटत आहेत. हे बघा, इथे पण चहाची सोय केलेली आहे प्रसाद म्हणून. परत तिकडे एक आता तो तंबू दिसतोय ना, तिकडे पण चहाची सोय आहे, प्रसाद म्हणून चहा देत आहेत. हे बघा, इथे तर मोठा भंडारा आहे. चहा, नाश्ता, जेवण सगळं फ्रीमध्ये प्रसाद म्हणून मिळतं आपल्याला इथे जेवायला. गर्दी बघू शकता तुम्ही. तर जवळून दाखवतो तुम्हाला जेवतायत ते. हे बघा, इथे सगळे आहे ना प्रसाद म्हणून जेवण असतं. इथे सगळे जेवायला बसलेत. जेवणाची व्यवस्था, चहाची, पाण्याची, नाश्त्याची सगळी व्यवस्था इथे दत्तगुरु महाराजांनी सगळी व्यवस्था करून ठेवली आहे. दत्तगुरु महाराज म्हणतात फक्त तुम्ही या, दर्शन घ्या, परिक्रमा करा, आशीर्वाद घ्या आणि जावा. अजून काय पाहिजे आपल्याला? तर आपण आता जिनाबाबाच्या इथे पोचलो आहे. जिनाबाबा चिलीमोले बाबा. हे बघा, आता असं आपल्याला दगडधोंड्यातूनच चालायचं आहे. एका डोक्यावर ओझी घेऊन चालतायत ते, आपल्याला सिंगल चालायला होत नाही. हे बघा, आम्ही आता एका साईडला थांबलो आहे. हे बघा, ही चढण चढायची आहे. चढण चढायला काय नाही, पण जो चढायचा रस्ता आहे ना तो असा दगडधोंड्यांचा आहे. हे बघा, आता ही लोक खालून येत आहेत. इथून आता आपण असं वरती जाऊया.
जय गिरनारी.
अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे कार्यक्रम. महाराजांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या आशीर्वादाने आतापर्यंतची यात्रा अतिशय चांगली झालेली आहे आणि पुढची सुद्धा चांगलीच जाईल.
चांगली होईल दत्तगुरु महाराज. हा, तर मंडळी, आता आम्ही चढतोय, तर डोंगर कंटिन्यू चढतोय. प्लेन नाहीच आहे ना, सगळी दगड धोंडीत आहेत. तर दम लागला इथून तुम्हाला. आता हे बघा, ही अशी इथून चढे बघा किती इथं खडी आहे एकदम. आणि वाट बघा कशी आहे, वाट अशी आहे. तर इथून आपल्याला असं वरती जायचं आहे. चला, जय गिरनारी. या साईडला कोण आहे? मनोज भाई तर आहेत, सगळे बसलेत. तर मंडळी, आता थोडंसं लिंबू सरबत प्यायला थांबलोय. या लिंबू सोडा, लिंबू सरबत, चेस, या प्यायला. हे बघा, उतार कसला आहे बघा, संपूर्ण उतार आहे. आणि गर्दी बघा उतरायला किती झाली आहे ते. हे बघा, उतरायला गर्दी बघा किती झाली आहे. आणि आता इथून आपण असं हळूहळू हळूहळू आता आता खाली उतरत जायचं. फार शेवटपर्यंत गर्दी आहे. हे बघा, इथे आता आमची फायनली दुसरी घोडी समाप्त झाली आहे. आपण आता महाकाली मातेचं दर्शन घेतलं. तर इथे आपण तोंड वगैरे धुण्यासाठी इथे पाण्याचं मोठं टाका आहे. इथे पाणी हे पिऊ पण शकतो, हातपाय तोंड धुवू शकतो, फ्रेश हो है ना माने साहेब? ओके, आता इथे आपण हातपाय तोंड धुया, परत आता इथे पुढच्या प्रवासाला लागूया. जय गिरनारी. लास्ट पडावाचं म्हणजे लास्ट घोडीचं आता चढण चालू आहे. आता ही छोटीच आहे ॲक्च्युली. किती वेळ लागतो आता? बहुतेक ही अर्ध्या पाऊण तासात संपून जाते. तिसरी घोडी म्हणजे शेवटचे पडाव छोटा आहे, बघू शकता. हे बघा किती आहे, डायरेक्ट 90 डिग्री. आता आपण तिसरा पडाव वरती चढून आलेलो आहे. गर्दी पाहू शकता. आता इथून आपल्याला खाली उतरायचंय. गर्दी बघू शकता, गर्दी. आता आम्ही तिसरी घोडी उतरत आहोत. उतरायला पब्लिक बघा किती गर्दी आहे.
खूप गर्दी आहे. चलो, आपण साईड से जाएंगे. तिसरी घोडी उतरायला भरपूर गर्दी आहे. पोलीस पण उभे आहेत, म्हणजे जेणेकरून चेंगराचेंगरी होऊ नये, काही असं अघटित घटना घडू नये म्हणून पोलीस पण इथे भरपूर उभे आहेत. चांगली गोष्ट आहे. हे बघा. गर्दी बघा. हे बघा, इथे श्रावण बाळाची कावड लावली आहे. जो आपल्या आई वडिलांना बसून घेऊन जायचं ना, ती कावड इथे लावली आहे बोलतात. हे बघा, हे फोटो आहे. हे बघा, ही ती कावड इथे यांनी लावली आहे. कितपत खरं आहे ते काय आपल्याला माहिती नाही. ठीक आहे, आता वाजलेत संध्याकाळचे 5:30. अन्नक्षेत्र भंडारा थोडक्यात. चलो, आपण चालू राहूया. गर्दी तर आहेच. हे असे इथे बोलवतात आतमध्ये जेवायला. आपली परिक्रमा एकदम सुरळीत चालू आहे. तर आम्ही इथे दरवर्षी थांबून हा ढोकळा खातो. आता पण आम्ही ढोकळा खायला थांबलो आहे. ॲक्च्युली भरपूर भूक लागली आहे, त्यामुळे ढोकळा खायला थांबलो. आता पोट भरून ढोकळा खातो आता. तर मंडळी, आपला इथे जंगल ट्रेक समाप्त झाला आहे. आपण आता असे आलो येताना. आता इथून आपण सरळ चालत जायचं आणि इथे आपण ते बघा, तिथे लिहिलं आहे बोरदेवी आणि भवनाथ. हे बघा, बोरदेवी तिकडे आणि भवनाथ तिकडे. तर आपल्याला आता इथून राईट मारायचं आहे. चला, जय गिरनारी. जंगल ट्रेक संपलेला आहे. आता इथून हा 7 किलोमीटरचा पट्टा राहिला. 7 किलोमीटर, 7 किलोमीटर, 7 किलोमीटर. आता आपण इथून सरळ, आता हा सिमेंटचा रोड चालू झाला आहे. स्टार्ट टू एंड आपल्या आश्रमपर्यंत सिमेंटचा रोड आहे. आता हा 7 किलोमीटरचा टप्पा आहे. हा शेवटचा टप्पा 7 किलोमीटरचा असा आहे ना, संपता संपत नाही. जाम कंटाळा येतो चालायला, जाम कंटाळा. आता जेवढा आपण परिक्रमा चाललो ना, त्यामध्ये येत नाही ना, तेवढा या रोडला कंटाळा येतो, संपता संपत नाही. आता 7 किलोमीटर म्हणजे आता 4 किलोमीटरला आपल्याला चालायला 1 तास लागतो. 4 4 8, 2 तास, 2 ते 2.5 तास लागतील आपल्याला आता हा टप्पा पार करायला. आणि आता वाजलेत 6:15. आपण सकाळी 8 वाजता परिक्रमा सुरू केलेली. 6:15 म्हणजे जाईपर्यंत आपल्याला 8-9 वाजणार आहेत. बघूया, मी सांगेनच तुम्हाला, व्हिडिओ बघत राहा. बघा, गर्दी आहे अजून तशी.
आता वाजलेत बघा किती, 6 वाजून 20 मिनटं. जय गिरनारी. लोक सगळे आराम करतायत. चला, जय गिरनारी. तर मंडळी, फायनली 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 आपली गिरनार परिक्रमा पूर्ण झालेली आहे. दत्तगुरू महाराजांनी खूप छान प्रकारे गिरनार परिक्रमा पूर्ण करून घेतली. आता बघितलं 8 वाजून 10 मिनटं, म्हणजे आम्ही याच टायमाला बरोबर निघालेलो. सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी आम्ही निघालेलो बरोबर, आणि आता समाप्त पण झाली 8 वाजून 10 मिनिटांनी, म्हणजे आम्हाला बरोबर 12 तास लागले. खूप छान प्रकारे परिक्रमा आमची पार पडली. दत्तगुरूंनी खूप छान प्रकारे आमची परिक्रमा पार करून घेतली. आणि परिक्रमेवरून बाहेर पडल्या पडल्या ही गिरनारला पहिली पायरी इथे असते. गिरनार परिक्रमे दत्तशिखर चढतो ना आपण, ती पहिली पायरी इथे असते. आणि आता हे नो पार्किंग लिहिलं आहे ना, त्या बोर्डवर 9900 पायऱ्या, 9999 पायऱ्या तिथे बोर्ड लागलेला असतो, तर त्याच्यावर नो पार्किंग म्हणून लिहिलं आहे. तर इथे गिरनार शिखर चढायला पहिली पायरी इथे असते. आता ही कमान बनवली आहे नवीन, गेल्या वर्षी नव्हती. आणि इथून आपण आता बाहेर आलो, परिक्रमा संपवून आपली परिक्रमा समाप्त झाली. जय गिरनारी. तर मंडळी, आपली परिक्रमा खूप छान प्रकारे पार पडली. दत्त महाराजांनी आपली परिक्रमा खूप छान प्रकारे पार पाडून घेतली. सकाळी आम्ही बरोबर 8:15 किंवा 8 वाजता परिक्रमा सुरुवात केलेली आणि आत्ता बरोबर आम्ही 8:15 किंवा 8:10ला बाहेर पडलो, म्हणजे आम्हाला बरोबर 12 तास लागले. ॲक्च्युली खूप गर्दी होती, त्यामुळे आम्हाला एवढा वेळ लागला, नाही तर आम्ही 9 ते 10 तासात आमची परिक्रमा पूर्ण होते. तर तुम्ही पण या परिक्रमेचा आनंद घेतला असेल. तर मंडळी, ही परिक्रमा तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्हाला काय डाऊट्स असतील किंवा मनात काही शंका वगैरे असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता कमेंटद्वारे. चला तर मग मंडळी, हा परिक्रमेचा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गिरनारी.